सोलापूर महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक पंचवीस मध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार नागेश ताकमोगे, वैशाली भोपळे आणि सुमन चाबुकस्वार यांनी मंगळवारी प्रचारात आघाडी घेत होम टू होम प्रचार केला.
सोलापूर महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक पंचवीसमध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार नागेश ताकमोगे, वैशाली भोपळे आणि सुमन चाबुकस्वार यांनी मंगळवारी प्रचारात आघाडी घेत घरोघरी जाऊन होम टू होम प्रचार केला. यावेळी त्यांनी मतदारांशी थेट संवाद साधत नागरिकांच्या अडचणी, समस्या आणि अपेक्षा जाणून घेतल्या. हत्तुरे वस्ती आणि परिसरातील विविध भागात उमेदवारांनी नागरिकांच्या गाठीभेटी घेत विकास कामांबाबत भाजपची भूमिका स्पष्ट केली. रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, ड्रेनेज व्यवस्था, आरोग्य आणि शिक्षण यासारख्या मूलभूत प्रश्नांवर लक्ष केंद्रित करत प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचं त्यांनी सांगितलं. नागरिकांनीही आपापल्या समस्या उमेदवारांसमोर मांडल्या. त्या सोडवण्यासाठी महापालिकेत प्रभावी पाठपुरावा केला जाईल असं आश्वासन उमेदवारांनी दिलं. प्रचारादरम्यान भाजप कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नागरिकांचा सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्यानं विजयाचा विश्वास उमेदवारांनी व्यक्त केला.
आम्ही भारतीय जनता पार्टी प्रभाग पंचवीस श्री नागेशअण्णा ताकमोगे, सौ सुमन जीवन चाबुकस्वार, सौ वैशालीताई अनिल भोपळे हे तिघजण उमेदवार आहोत. आम्ही आज हत्तूर वस्ती आणि विमानतळ परिसर या भागामध्ये पदया पदयात्रा काढलेली आहे. आम्हाला लोकांचा भरपूर उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. सर्वांच्या मनामध्ये भाजपबद्दल जो काही आहे, पक्षाचा दृष्टिकोन असून द्या, आमचं विजन असून द्या. आता अलीकडची कामं सांगितली तर विमानतळाची सुरुवात झालेली आहे, समांतर पाईपलाईन पूर्ण झालेली आहे. भविष्यातल्या दृष्टिकोनातून आपल्या लाडक्या बहीण आणि भरपूर योजना केंद्र सरकारच्या असून द्या, राज्य सरकारच्या असून द्या आणि स्थानिक पातळीवरतील आपल्या सोलापूर महापालिकेची सार्वत्रिक निवडणूक आम्ही सर्वजण तिघे मिळून समर्थपणे लढवत आहोत आणि सर्वां सर्व लोकांचा आम्हाला चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि आम्ही लोकांच्या कामा कामासाठी सदैव कटिबद्ध आहोत. धन्यवाद.
नागेशअण्णा ताकमोगे यांनी भाजपकडून उभारले, बहुमताने विजय करावा असं माझ्या नम्र विनंती आहे.